काल सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान वनरक्षक राजूर यांना गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या गोपनीय माहितीच्या आधारे वनरक्षक राजूर, वनरक्षक आपटाळे व वनरक्षक निमगिरी यांनी हडसर भागात माहिती अशी भेटली होती की हडसर फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर एकशे सदोतीस या राखीव वनक्षेत्रामध्ये काही वीस ते पंचवीस लोक शिकारीच्या उद्देशाने घुसलेले आहेत आणि वाघूर वगैरे लावत आहेत असा मेसेज भेटला होता. त्या दृष्टीने त्यांनी तिथं जाऊन पाहणी केली सिव्हिलमध्ये जाऊन, तर त्या ठिकाणी वीस ते पंचवीस लोक होते आणि त्यांनी वाघूर लावली होती. वाघूर म्हणजे ट्रॅप लावला होता त्यांनी आणि वन्य प्राण्यांना प्राण्याला हुसकावण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू होती. ही गोष्ट जवळपास एक दीड तास चालली होती त्यांची. तसंच जसे यांनी आमचे वनरक्षक पोहोचले तसंच त्यांनी मला कॉल द्वारे सांगितली होती सगळी माहिती अशी अशी आहे आणि ते जर बारा लोक असं समजलं होतं आधी माहितीच्या आधारे. त्यानुसार आम्ही जास्त कुमक पाठवली होती त्या ठिकाणी आणि सर्वांनी जाऊन एक एक ते दीडच्या सुमारास सगळ्यांना ताब्यात घेतलं आहे. ताब्यात घेत घेताना आपल्याला त्यांच्याकडे एकवीस वाघूर की जे सगळे वनक्षेत्रात लावलेले होते तो मुद्देमाल जप्त झालेला आहे त्यांच्याकडून. तसेच सोबत त्यांनी शिकारी करण्यासाठी येता येतानासाठी जे वाहन वापरलं अशा दहा दुचाकी मोटरसायकल त्यांच्याकडं मिळालेलं आहे आणि चौदा मोबाईल संच भेटलेले आहेत. आणि काल त्यांना एक सायंकाळी ह्या एकवीस लोकांना आपण ताब्यात घेतलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यांची जवळ च कसून चौकशी केली असता त्यांच्यावर राजूर राऊंडचा व वनगुन्हा आपण त्यांच्यावर दाखल केला आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत सेक्शन नऊ म्हणजे शिकारीची जी हंटिंग आणि त्याच्यानंतर सेक्शन एक्कावन्न जे पनिशमेंटचं आहे असे दोन सेक्शन त्यांच्यावर लावलेले आहेत आपण सध्या. तसेच त्यांची सगळी चौकशी केली असता त्याच्यामध्ये जे ज्या लोकांनी चौकशीसाठी आपल्याला सहकार्य केलं आणि सगळ्यांनी गुन्हे कबूल केले त्या त्या लोकांना आपण ताबा पावतीवर बॉन्ड पेपरवर आपण सोडलेला आहे. आणि बाकीचे जे जे चौकशीमध्ये टाळाटाळ करत होते किंवा उडवडीचे उत्तर देत होते त्यांना आपण कस्टडी मागितली होती आज. तर आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी त्यांच्यासमोर आज तीन सव्वा तीनच्या दरम्यान आपण त्यांना हजर केलं होतं. ते हजर केले असता न्यायदंडाधिकारी यांनी आपल्याला सोळा तारखेपर्यंत त्यांना वनकोठडी दिलेली आहे. तसंच त्या अनुषंगाने अजून पुढं यांनी यापूर्वी कधी कुठं काही शिकार केली आहे किंवा नाही त्याबाबतचा मुद्देमाल हस्तगत करणं किंवा माहिती हस्तगत करणं याबाबत आपली चौकशी चालू आहे.
एकूण किती आरोपी या सगळ्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये सापडलेले आहेत
सगळे आरोपी आपल्याला जवळपास एकवीस आरोपी भेटलेले आहे ॲट अ टाईम.
आणि हे सगळे आरोपी कुठले म्हणजे कुठल्या परिसरातले आहेत?
आपल्याच जुन्नर तालुक्यातलेच आहे, काही सुराळे गाव आहे आपले त्या ठिकाणचे आहे, काही हडसरचे आहे, काही आपले मांगणेवाडी जी आहे आपली खामगावची तिकडले आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणचे आपले तीन चार गावातले एकत्रित जमले होते सगळे आणि त्यांनी एक शिकारीचा चांगला एक मोठा प्लॅन केला होता त्यांनी आणि त्या हिशोबाने आपण त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना पकडलेलं आहे.
यापूर्वी देखील हे सगळे लोक अशा म्हणजे याच्यामध्ये होते का सक्रिय, त्याबाबत काही माहिती मिळाली का?
हो, तसं बघितलं असता आपण त्यांचे काल जबाब घेतले तर हे बघा, हे काय आता प्रत्येक वेळेस पहिल्यांदाच कोणी शिकार करतो आणि मग आपण पकडतो असं नाही. ह्यापूर्वी देखील यांनी शिकार केलेली असावी, त्याबाबतच आपली कसून त्यांच्यासोबत चौकशी चालू आहे आणि त्या अँगलने आपण तपासणी करत आहे.
त्यांच्याकडनं आपण काय काय मुद्देमाल जप्त केला आहे?
त्यांच्याकडून आपण एकवीस वाघूर जप्त केल्या. एकवीस वाघूर म्हणजे एक वाघूर जवळपास वीस फूट लांब आणि एक पाच किंवा सहा फूट उंचीची अशा एकवीस वाघूर आपण त्यांच्याकडून जप्त केलेल्या आहे.
वाघूर म्हणजे थोडंसं क्लिअर करा की ते कशा पद्धतीने शिकार होते त्याच्या माध्यमातून.
वाघूर म्हणजे काय असतं, जनरली लोक जे शिकारी असतात ते काय करतात, आपण शिकारीच म्हणतो त्यांना. शिकारी काय करतात की वन्य प्राण्यांचा मागोवा घेतात, बघतात, त्यांना तो त्यांचा मागोवा माहीत असतो, वन्य प्राणी कोणत्या बाजूने जातात, कसे जातात, काय जातात आणि त्या हिशोबाने ते एखाद्या आपण जसं खिंडीत पकडतो त्या पद्धतीने त्यांना पुढं ते आडवं वाघूर लावलं जातं. ज्या बाजूने वाघूर लावलेले आहे त्याच्या विरुद्ध दिशेने त्याच्या विरुद्ध दिशेने वन्य प्राण्यांना हुसकावलं जातं आणि ते त्या वाघूरमध्ये अडकवलं जातं आणि ट्रॅप झाल्यानंतर मग हे त्यांचं पुढं वाटे वगैरे त्याची शिकार करून वाटे पाडले जातात. पण हे तसं बघितलं तर एकदम कायद्याने याला कमीत कमी शेड्यूल वन ॲनिमल असल्यामुळं त्याला सांबळ झालं, भेकळ झालं. हे शेड्यूल वन ॲनिमल असल्यामुळे त्याला तीन ते सात वर्षाची शिक्षा आहे. हे सगळ्यांनी पहिल्यांदा गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि शेड्यूल टू असेल तर त्याला जवळपास तीन वर्षापर्यंत शिक्षा आहे असं.
नागरिकांना काय अपील कराल, कारण बऱ्याचदा नागरिकांना या कायद्याबाबत, वन कायद्याबाबत फारशी माहिती नसते. जे शिकारी करतात किंवा असे.
नाही हे नाही हे बघा, माहिती नसणं म्हणण्यापेक्षा आता आपण जागरूक झालो आहे. त्याच्यात बघतो आपण निसर्गाचा इम्बॅलन्स कायम होत आहे. आज पण देखील बघा आपण आज पाऊस पडलेला आहे किंवा जे आता आज जुन्नर तालुक्यात पण उन्हाची तीव्रता एवढी वाढत चाललेली आहे. त्याच्यानंतर जे वन वन वे पेटवले जातात तर ते याचं एक कारण असू शकतं की अख्खं पेटून द्यायचं की जेणेकरून एकदम मोकळं रान होईल आपल्याला आणि मग त्याच्या आपल्याला शिकारीसाठी सोपं जाईल. त्याच्यामागं ही पण भावना देखील असू शकते. तर ह्या सगळ्यांचा विचार करता तर आपण हे सगळं जतन केलं पाहिजे. ही एक राष्ट्रीय संपत्ती आहे आणि याचं जतन केलं पाहिजे. त्याच्यामुळे कुणीही शिकार करण्याचा प्रयत्न करू नये, भले ते ससा असो किंवा रानडुक्कर असो किंवा भेकर असो किंवा सांबर असो. जर शिकारीमध्ये सापडलं तर वनाधि वन्यजीव प्रोटेक्शन वन्यजीव संरक्षण अधिनियमांतर्गत एकोणीसशे बहात्तरचा जो आहे त्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल होतील आणि कारवाई होईल सक्त. आता त्यामध्ये अजून आता हा जर बघितलं तर एक निसर्गाचा घटक आहे आणि आपण निसर्गाचा घटक कमी नाही केला पाहिजे, आपला इंटरफेअर करण्याचा तसं बघितलं तर संबंध नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी दक्षता घेऊन आणि ह्या गोष्टी टाळाव्या आणि जर कोणी तसं करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची माहिती वन विभागाला आम्हाला कळवावे. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि कारवाई निश्चित होईल. सदर जी कारवाई आहे ती मान्य श्री अमोलजी सातपुते उपवनसंरक्षक जुन्नर, तसेच श्री अमृत शिंदे सहाय्यक वनसंरक्षक, तसेच सौ स्मिता राजन्स सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आणि त्यासाठी जुन्नरमधील सर्व वनपाल, सर्व वनरक्षक व सर्व वनमजूर यांचं एकदम यांनी मोलाचं कार्य केलं. कारण एकवीस आरोपी पकडणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. ॲट अ टाईम एवढे आरोपी पकडणं, कारण जेव्हा आपण फील्डवर असतो तेव्हा एवढे आरोपी जेव्हा इकडून तिकडून दिसत भरपूर धावाधाव होत असते, पण तसं न करता एका जागेवर सगळे पकडलेले आहे आणि एक पण आरोपी फरार झालेला नाही त्याच्यामधून. ही चांगली एक यशस्वी हे केलेली कारवाई झालेली आहे.
कारवाई म्हणता येईल.